नमस्कार, मी Jay Kisan green India technology कंपनीकडनं आलो आहे, दीपक पाटील, आणि मी आलो आहे आज लव्हाळी, तालुका कन्नड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
नमस्कार. हां.
तर सर्वात प्रथम तुमचं नाव सांगा.
नारायण मनसूरराव डगळे, मुक्काम पोस्ट लव्हाळी, तालुका कन्नड, जिल्हा संभाजीनगर.
तर आपण जय किसान ग्रीन इंडिया कंपनीचे बायोलॉजिकल फर्टिलायझर घेतलेले होते.
हो.
तर हे तुमचे मोसंबीमध्ये जे कांदे लागवड केलेले आहे याच्यासाठी, त्याच्यानंतर तुम्ही अ, वरती परत फ्लोचे कांदे आहेत तर त्याच्यासाठी, तर कांदे एकदम टॉप क्वालिटीचे, कांद्याचा शेंडा पण वाकडा नाही, आता माना वगैरे बनलेले आहेत.
अच्छा, हां. नाही, काहीच नाही. हो.
तर तुम्हाला काय वाटतं की रिपोर्टच्या बाबतीत कसे वाटले तुम्हाला?
रिपोर्टच्या रिझल्टच्या बाबतीत बरंच फरक वाटतंय मला, कारण की पहिले मी समजा अनुभव नसल्यामुळं असे समजा म्हणायला पाहिजे ते समजा रासायनिक खत जास्त वापरायचो, पण किट वापरल्यापासून जरा बराच अनुभव वाटला का समजा कांद्याची मान जा अशी जाड बनलेली आहे आणि वाढ पण खूप झालेली आहे.
हां हां हं. हां, रासायनिक खतं वापरायचे. हं. हं, हं. आणि कांदे पण अं, असं रोग वगैरे नाही कांद्यावर, हिरवेगार कांदे आहेत.
आणि नाही, रोग रोग कोणताच नाही. आणि पहिले फवारणी जास्त करावं लागते, फवारणीसुद्धा कमी घ्यावं लागली यावेळेस.
बरोबर.
मी फक्त आमचे ते वैजापूरचे जाणकार आहे ना, त्यांचे फक्त दोन फवारणी केल्या, बाकी याची याच्या व्यतिरिक्त कोणतीच फवारणी केली आणि तणनाशक मारलं.
हं, हं. बरोबर. तर आता हे जी झाडाची जी क्वालिटी आहे, आता तुमचे आंतरपीकमध्ये कांदे लागवड केलेले आहे आणि मोसंबीचा जो फुटवा झालेला आहे, आता पुढचा जो फुटवा आहे, जो खाली जे पिवळापणा आलेला होता, हा याचा आता जे खत तुम्ही कांद्याला टाकलेलं आहे हे तुमचं मोसंबीला लागू पडलेलं आहे, तर त्याच्यात पण हिरवापणा खूप आलेला आहे.
हां, लागू झाले समजा ते प हो.
तर क्वालिटीत काय बदल वाटतोय तुम्हाला?
क्वालिटीत बराचसा वाटतोय बदल. समजा पहिले ना जास्त बुरके झालेले होते आणि ह्यो डोस टाकल्यापासून आणि कांदे लागवड झाल्यापासून त्याला डोस बसत गेला आणि तो हिरवटपणा येऊन गेला त्याला.
हं. म्हणजे पिवळा पिवळापणा आलेला होता, आता हिरवापणा आला.
पिवळ पिवळपणा वगैरे कमी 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 होत गेला जवळपास.
तर बघू शकता हे शेतकरी बंधवाची प्रतिक्रिया. आज अ, मी इकडं राऊंडसाठी आलो होतो आणि प्लॉट व्हिजिटसाठी आज शेतामध्ये आलेलो आहे. तर इतर शेतकरी बांधवांनी पण अ, जय किसान ग्रीन इंडिया कंपनीचे बायोलॉजिकल फर्टिलायझर एकदा अवश्य वापरून बघा. असे नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी जय किसान ग्रीन इंडिया यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा आणि एकदा नक्की अवश्य वापरून बघा. धन्यवाद.
धन्यवाद.